मनीमाऊ माहित आहे?
हो.
काय म्हणतो बरं आपण त्याला? मांजर म्हणतो ना?
मांजर.
मांजरीचा आवाज काढता येतो तुम्हाला?
हो.
त्या मांजरीचं, मनीमाऊच्या पिलाचं एक आपण गीत सादरीकरण करू. सर्वांनी करा. छान छान छान.
छान छान छान.
अहो छान छान छान.
अहो छान छान छान.
मनीमाऊचं बाळ कसं गोरं गोरं पान.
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 अहो छान छान छान.
अहो छान छान छान.
अहो छान छान छान.
अहो छान छान छान.
मनीमाऊचं बाळ कसं गोरं गोरं पान.
मनीमाऊचं बाळ कसं गोरं गोरं पान.
इवलीसी जीवनी नि इवलेसे दात.
इवलीसी जीवनी आणि इवलेसे दात.
इवलीसी जीवनी नि इवलेसे दात.
इवलीसी जीवनी आणि इवलेसे दात.
चुटू चुटू खाती बघा दूध आणि भात.
चुटू चुटू खाती बघा दूध आणि भात.
छान छान छान.
छान छान छान.
मनीमाऊचं बाळ कसं गोरं गोरं पान.
मनीमाऊचं बाळ कसं गोरं गोरं पान.
इवलीसी बॅट आणि इवलासा चेंडू.
इवलीसी बॅट आणि इवलासा चेंडू.
फेकीत आम्ही घ्याया धावे दुडू दुडू दुडू.
फेकीत आम्ही धावे दुडू दुडू दुडू.
फेकीत आम्ही घ्याया धावे दुडू दुडू दुडू.
फेकीत आम्ही घ्याया धावे दुडू दुडू दुडू.
छान छान छान.
छान छान छान.
अहो छान छान छान.
अहो छान छान छान.
मनीमाऊचं बाळ कसं गोरं गोरं पान.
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 Three clap.